बनवत आहे। तर मित्रांनो, हे रेशमाच्या अळ्या बघू शकता तुम्ही। तर स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये। तर तुम्ही बघू शकता मी आज रानामध्ये आलो मित्रांनो। तर या रानामध्ये रेशमची शेती कशा प्रकारे केली जाते याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो। तर याआधी मी माझ्या चॅनलवरती रेशीम उद्योगाशी संबंधित एक व्हिडिओ अपलोड केलेला होता मित्रांनो। तर तुम्ही बघू शकता आता मी या रानामध्ये आहे। तर इथं आमचे हे भाऊ रेशमची शेती करतात मित्रांनो। तर या रेशमच्या शेतीला कशा प्रकारे केलं जाते तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो। तर तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला हे जे वृक्ष तुम्हाला दिसत असतील तर याच वृक्षांवरती ते रेशमचे शेती केली जाते मित्रांनो। तर
या आणू का इकडे कोसे बिसे काढून काढून किडे बिडे काढणे.
हो हो तर मित्रांनो तुम्ही हे बघू शकता रेशमचं जे हे आहे अळी ते हे अशा प्रकारे असते मित्रांनो। तर हे तुम्ही बघू शकता हे रेशमाची किडे कशा प्रकारे असतात। तर आणि हे जे वृक्ष आहे मित्रांनो, तर या वृक्षाचं नाव काय आहे भाऊ?
येन.
येन. तर मित्रांनो हे येनाचं वृक्ष आहे, याचा पालापाचोळा हे अळ्या खात असतात। आणि तुम्ही बघू शकता या झाडावरती तुम्हाला भरपूर असे रेशमाचे किडे तुम्हाला दिसून येतील।
आणि ते.
तर मित्रांनो हे बघा एक रेशमाचं अळी कशा प्रकारे आपला कोसा बनवताना तुम्हाला आढळून येणार। तर यामध्ये हे बघू शकता एक हा अळीनी कोसा बनवलेला आहे आणि हे दुसरी अळी याच्यामध्ये कोसा बनवण्याचे काम यांनी स्टार्ट केलं आहे मित्रांनो। तर तुम्ही बघू शकता हे कशा प्रकारे कोशाचं प्रक्रिया असते बनवण्याची। तर मित्रांनो या वृक्षावरती तुम्हाला भरपूर म्हणजे रेशमाचे किडे तुम्हाला दिसून येतील। आणि या किड्यांचं असं असते की एका झाडावरचं पाला खाल्ल्यानंतर यांना दुसऱ्या झाडावरती ठेवलं जातं, जिथं यांचा चारा उपलब्ध असेल अशा ठिकाणी त्यांना म्हणजे झाडाचे अदलाबदली करून त्यांना एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती ठेवावं लागते मित्रांनो। तर मित्रांनो तुम्ही हे बघू शकता हे किती सुंदर यांनी रेशम बनवण्याचे काम सुरू केलेलं आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे हे रेशमाचे किडे एक कोशाची प्रक्रिया करत असतात आणि आपल्याला रेशमाचे कपडे मिळत असतात मित्रांनो। तर ही प्रक्रिया खूप सुंदर आहे मित्रांनो। तुम्ही बघू शकता निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे किडे कशा प्रकारे आपला काम करत असतात आणि बघा यांचं कार्य जे आहे ते सराहनीय आहे मित्रांनो।
नाही ना, जाऊन तिकडे थांबा, जाल वरून झाला त्याला
म्हणजे कोणते कोणते प्राणी या किड्याला खातात?
मुंगूस, खराडी.
म्हणजे सगळ्या प्रकारचे प्राणी या किड्याला खातात.
झाडात बढिया करून का
म्हणजे झाला तो आता पूर्ण कंप्लीट.
पिकं नेल्या उंचावर आता.
म्हणजे या झाडावरून मग ते त्या झाडावर येते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, या अळ्यांसाठी कशा प्रकारे खाद्याची व्यवस्था केली जाते.
किती आहे त्यांच्या
तर जसं तुम्ही बघू शकता की या झाडावरती पाला संपलेला असल्यानंतर दुसऱ्या झाडाचा पाल्यावरती त्या अळ्यांना टाकल्या जाते किंवा मग अशा प्रकारे योजना करून त्यांना हे चाऱ्याचा पुरवठा केला जाते मित्रांनो.
त्या साईडला ना.
हे म्हणजे कोशे बनवून आता हे तोडले आहेत सगळे,
उंच घेऊन थोडं हो येते ना. आल्या पकले आता.
पूर्ण पकले का? याच्या अंदर अळी राहते,
ते समोर आणलो होतो.
अळ्या चळ्या आहेत.
ते टिपके वगैरे बडे आला ना. रस्सी घेऊन का?
दिसताय चेहरा दिसताय का? मस्त आहे रेशम का किडा. ठेवू का याच्यावर?
ठेव ना.
पकडला? हे काय हिरवी बंद कामाला.
बंद करो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या रानाच्या भागामध्ये फिरण्यासाठी खूप आनंद येत आहे मित्रांनो. तर आता आम्ही हे संपूर्ण रान फिरलेले आहे मित्रांनो. तर आता आपण थोडी यांची जे व्हॅल्यू असते हे मार्केटमध्ये किती रुपयाला जातात आणि याला कशा प्रकारे भाव असतो या कोशांना आणि याची खरेदी कोण करतात याबद्दल थोडी माहिती आपण शेतकरी लोकांकडून मित्रांनो, आपल्यासोबत आहेत आता रेशीमची शेती करणारे शेतकरी.
तर घेऊया.
तर आपण या रेशमाबद्दल थोडी यांच्याकडून माहिती गोळा करूया मित्रांनो. आणि यांचा मूल्य कसा असतो आणि हे कोण खरेदी करतात आणि याचा जे आहे अळ्यांचं कशा प्रकारे हे रेशीम बनवतात तर याबद्दल थोडी माहिती आपण यांच्याकडून घेऊया मित्रांनो. तर जसे की तुम्ही बघू शकता यांच्याकडे हे रेशमाचे जे बनलेले असतात हे अशा प्रकारे हे अळ्यांनी बनवलेले रेशमाचे हे कोसे असतात मित्रांनो. तर सर्वप्रथम हे बनायला किती दिवस लागतात हे आम्हाला याची थोडी माहिती सांगू शकता?
50 ते 55 दिवस लागतात.
अच्छा, हे म्हणजे बनवण्यासाठी अळ्यांना 55 ते 50 दिवस लागतात.
हा.
आणि जसा यांचा मूल्य कशा प्रकारे असतो?
यांचा शेकडा 400 रुपये प्रति शेकडा अंडीपुंज.
अच्छा, हां, म्हणजे हे 400 त्यांना द्यावं लागतात.
बीजाई.
हां.
बीज आपण घेतो ते शासनाकडून घेतो, ऑफिसकडून.
अच्छा.
कोसा रेशीम केंद्राकडून.
अच्छा.
तर ते 400 रुपये शेकडा असतो अंडीपुंज.
हां हां.
आणि याला बनण्यासाठी म्हणजे हा अंडी फुटायला 8 दिवस लागतात.
अच्छा.
आणि याची 4 कोस काढतात हे.
हं, हं.
4 कोस काढल्यानंतर पूर्ण 5 5 24 दिवस लागतात.
हं. हं, हं.
आणि चारा खाण्यासाठी कमी जास्त 20 दिवस.
अच्छा.
40 दिवस आणि पूर्ण तयार होण्यासाठी 50 ते 55 दिवस लागतात.
म्हणजे हा पूर्ण कोसा तयार होण्यासाठी 50 ते 55 दिवस लागतात.
50 ते 55 दिवस लागतात.
आणि याचा मार्केटमध्ये मूल्य कसा रुपयेप्रमाणे आहे?
मागच्या वर्षी याचा 4 रुपये प्रति नग गेला, नाही 2 रुपये गेला होता.
म्हणजे एक नग हा 4 रुपयाचा. अच्छा, एक नग हा 2 रुपयाचा.
2 रुपये.
म्हणजे हा शासनाच्या याच्यावरती अवलंबून असते याचा भाव.
हो.
अच्छा.
हे चापावाले व्यापारी येतात.
अच्छा, म्हणजे तेच तुमच्याकडून खरेदी करतात आणि घेऊन जातात.
आणि हा.
म्हणजे जागेवरती येतात की खरेदी करायला?
जागेवर येतात.
म्हणजे मित्रांनो, हे खरेदी करण्यासाठी काही व्यापारी लोक इथंच येऊन या कोशाची खरेदी करतात. तर तुम्ही यांनी सांगल्याप्रमाणे एका कोशाची किंमत हे 2 रुपये असते. आता ते शासनाच्या निर्णयानुसार ठरवले जाते ह्या कोशाची किंमत. आणि याचा जे रेशम काढण्याची जी प्रक्रिया असते ते कशा प्रकारची असते?
ते मशीन असते.
हां.
ते 8 कोशे एका याच्यात ठेवतात आणि 8 कोशाचा एक धागा बनवतात.
हां. अच्छा, म्हणजे मशीनद्वारे हे रेशमाचा धागा याच्यातून काढल्या जाते.
हा.
अच्छा.
आणि ते कापड विणणारे कारागीर असतात, त्यांच्याकडे पाठवले जाते.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जे जे मोठे मोठे लोक असतात ज्यांना रेशमाचे कपडे पसंत असतात, तर या रेशम बनण्याच्या प्रक्रियेला किती मेहनत करावी लागते आणि शेतकरी बंधू कशा प्रकारे या वनामध्ये याची शेती करतात आणि हे या कोशाच्या माध्यमाने मोठ्या मोठ्या लोकांना रेशमाचे सुंदर सुंदर असे कपडे त्यांना टाकायला मिळतात मित्रांनो.